अधिकार तैसा दावियेला मार्ग चालता हे मग कळो येते. जाळू नये नाव पावलेनी पार मागील आधार बहुतांचा. तुका म्हणे रोग वैद्याचे अंगी नाही करी जगी उपकार. संतांनी ज्याचा जसा अधिकार असेल त्याला तसाच मार्ग दाखविलेला आहे. त्या त्या मार्गाने तो गेला तर त्याला फायदाच होईल. जो मार्ग आपल्याला आपल्या संतांनी दाखवलेला आहे त्या मार्गावर जर चालत राहिलं तर आपल्यालाच त्याचा फायदा होईल. नौकेच्या सहाय्याने आपण पहिलं तीरावर गेलो म्हणून काम झाले आणि म्हणून त्या नौकेला जाळू नये, कारण मागे ती नौका अनेक जणांच्या कामी येणार आहे. म्हणजेच आत्मस्वरूप समजले असता त्याचे आचरण करावे आणि जे अज्ञानी असतात, ज्यांना काही माहीत नाही, त्यांनासुद्धा त्याचे मार्गदर्शन करावे. तुम्हाला जे जे माहीत आहे ते इतरांनासुद्धा सांगावे. तुकाराम महाराज म्हणतात, वैद्याच्या अंगी रोग नसतो, पण तो इतरांचे रोग बरे करण्यासाठी औषधे जवळ बाळगतो.